कवी सरकार इंगळी आता होणार सरपंच, खाकी लय भारी. देशभक्तीवर आधारित असलेला खाकी लय भारी या मराठी चित्रपटामध्ये पत्रकार व ज्येष्ठ कवी असलेले कवी सरकार इंगळी हे खा खाकी लय भारी या मराठी चित्रपटामध्ये सरपंचाच्या भूमिकेमध्ये झळकणार असून यामध्ये ते भारत बागडे या सरपंचाची भूमिका निभावणार आहेत. या चित्रपटामध्ये त्यांनी सरपंचाची भूमिका करणार आहेत. चित्रपटाचे दिग्दर्शक पांडुरंग गोरे, ज्येष्ठ मार्गदर्शक व कास्टिंग डिरेक्टर श्री उद्धव फंगाळ साहेब यांनी त्यांची सर्वानुमते निवड केली आहे. पत्रकार कवी सरकार इंगळी यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. त्यांनी आतापर्यंत चार ते पाच निवडणूक ग्रामपंचायत लढवल्या असून त्यांना राजकारणाचा, समाजकारणाचा अनुभव असल्यामुळे त्यांनी या भूमिकेमध्ये शिरकाव करून चांगल्या प्रकारे भूमिका निभावणार आहेत. खाकी लय भारी हा मराठी चित्रपट देशभक्तीवरती आधारित असल्यामुळे गावच्या घडामोडी व गावचं राजकारण यामध्ये दाखवण्यात आले. या चित्रपटामध्ये भारत बागडे नावाच्या सरपंचाची मुख्य भूमिका या खाकी लय भारी मराठी चित्रपटामध्ये कवी सरकार इंगळी हे भूमिका करणार आहेत. या भूमिकेला न्याय देणार आहेत. लवकरच हा मराठी चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शित करण्यात येणार आहे. आमच्या चित्रपटाची प्रेक्षक आता आतुरतेने वाट पाहत आहेत, असे चित्रपट निर्माते दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले.